हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. आपण या चॅनलवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. तुम्हाला जर हे टॉपिक किंवा वेगवेगळे भाग, मराठी व्याकरणाचे वेगवेगळे भाग समजून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं साधित शब्दांचे प्रकार पाहिले होते. त्यातील दोन प्रकार आपण पाहिले आहेत, उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय शब्द. तर आता आज आपण तिसरा प्रकार, चौथा प्रकार पाहणार आहोत, अभ्यस्त शब्द. अभ्यस्त शब्द हा साधित शब्दांचा चौथा प्रकार आहे. अभ्यस्त म्हणजे काय? तर बघा, एखाद्या शब्दात एका शब्दाची अथवा काही अक्षरांची पुनरुक्ती होते, त्यालाच काय म्हणतो आपण? अभ्यस्त शब्द असे म्हणतो. अभ्यस्त या शब्दातच आपल्याला समजतं. बघा, अभ्यस्त म्हणजे द्वित्व किंवा दुप्पट किंवा दोनदा असा या अभ्यस्त या शब्दाचा अर्थ होतो. म्हणून आपण ज्या शब्दांची पुनरावृत्ती होते त्यांना आपण काय म्हणतो? अभ्यस्त शब्द म्हणतो. तर आता इथं बघा, काही उदाहरण दिलेले आहेत. शेजारी पाजारी. आता बघा, हे दोन शब्द आहेत. ह्या दोन शब्दांपासून एक शब्द झालेला आहे, शेजारी पाजारी. पण याच्यातच समजतं की दोन शब्द आलेले आहेत, दोनदा याची दुरुक्ती झालेली आहे किंवा पुनरावृत्ती झालेली आहे. शेजारी पाजारी, फक्त शे आणि हा पा हा शब्द याच्यामध्येच काही झालेला आहे, बदल झालेला आहे, परंतु शेवटची दोन अक्षर आहेत ती सेमच आहेत. तर अशा शब्दांनाच काय म्हणतो आपण? अभ्यस्त शब्द म्हणतो. दुसरा बघा, हळूहळू, हे पण दोन शब्द आहेत परंतु ते एकत्र आले आहेत, त्यांची पुनरावृत्ती झाली आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो? अभ्यस्त शब्द. तिसरं उदाहरण आहे मोक्ष आणि सोक्ष. तर या अभ्यस्त शब्दाचेच तीन प्रकार पडतात. तर ते कोणते प्रकार आहेत तीन? तर पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक शब्द. हे तीन काय आहेत? अभ्यस्त शब्दांचे प्रकार आहेत. पहिला प्रकार पाहूया आपण, पूर्णाभ्यस्त. पूर्णाभ्यस्त म्हणजे बघा, एक पूर्ण शब्द जेव्हा पुन्हा पुन्हा येऊन एक जोड शब्द तयार होतो त्याला पूर्णाभ्यस्त शब्द असे म्हणतात. म्हणजे एकच शब्द दोनदा येतो, तिथं काहीही बदल झालेला नसतो, सेम टू सेम तो शब्द दुसऱ्यांदा आलेला असतो, त्यालाच आपण काय म्हणतो? पूर्णाभ्यस्त असे म्हणतो. याच्यावरून समजतं, पूर्ण म्हणजे जसाचा तसा पूर्ण जो शब्द आहे तो दुसऱ्यांदा येतो, त्यालाच आपण काय म्हणतो? पूर्णाभ्यस्त असे म्हणतो. उदाहरणार्थ कोणते कोणते आहेत बघा, गुण गुण. बघा इथं गुण गुण हा हे सेमच शब्द आहेत, गुण आणि गुण, तो दोनदा आलेला आहे म्हणून त्याला आपण पूर्णाभ्यस्त म्हणतो. हळूहळू, काव काव, समोरासमोर, मऊ मऊ, घर घर, कडू कडू, थंड थंड, जे जे, मधून मधून, कुठे कुठे, देश देश, ते ते, वा वा, तुकडे तुकडे, तीळ तीळ, पुढे पुढे, कोणी कोणी, हाल हाल, लाल लाल, खाऊन खाऊन इत्यादी. समजलं? पूर्णाभ्यस्त शब्द म्हणजे दोन सेम शब्द दोनदा येतात किंवा एकच शब्द दोनदा येतो, सेमच असतो, त्यांच्या अक्षरामध्ये कोणताही बदल होत नाही, तर त्याला काय म्हणतात? पूर्णाभ्यस्त शब्द असे म्हणतात. आता पुढं बघा, काही वेळा काय होतं, काही वेळा शब्दांच्या मागे काय लागतं? च लागतं, चे लागतं, च्या, ला अशांसारखे प्रत्यय येऊन अतिशयोक्त सूचित केलेली असते, तेव्हा पण काय असतं? पूर्णाभ्यस्त शब्द असतात. आता बघा उदाहरणार्थ पैसाच पैसा. आता इथं बघा पैसा आणि पैसा या दोन शब्दांमध्ये म्हणजे च हा काय केलेला आहे, एक अक्षरमध्ये आलेला आहे. दुसरं बघा लांबच लांब, हे दोन सेमच शब्द आहेत, लांब आणि लांब, परंतु च हा काय झालेला आहे, एक वेगळं अक्षर त्याच्यामध्ये आलेला आहे. मग यांना पण काय म्हणतात, तर यांना सुद्धा काय म्हणतात, पूर्णाभ्यस्त शब्दच म्हणतात. यांना काही वेगळं नाव नाही, या पूर्णाभ्यस्त शब्दच असे म्हणतात. फक्त यांच्यामध्ये वेगळे अक्षरे आलेले आहेत का, तर यांचा अजून अतिशयत्व दाखवायचं आहे आपल्याला, म्हणून आपण काय केलेलं आहे, हे शब्द किंवा या शब्दांमध्ये हे अक्षरे वापरले आहेत. आता इथं बघा वरचे वर, वरचे वर मध्ये काय, वर वर हा पूर्णाभ्यस्त शब्द आहे, परंतु त्याच्यामध्ये आपण काय झालंय, चे हे अक्षर लावलेलं आहे. त्याची अतिशयोक्त किंवा अतिशयोक्ता म्हणजे जास्तीत जास्त दाखवायचं आपल्याला, त्याला खूप वर आहे ते, म्हणून आपण त्याच्यामध्ये चे लावले. तसं मधल्यामध्ये, आतल्या आतल्या हा काय झालेला आहे, अक्षर लावलेला आपण इथं, वरल्या वर, खालच्या खाली, वरच्या वर इत्यादी हे सगळे काय झाले आहेत, पूर्णाभ्यस्त शब्दांचे उदाहरणं आहेत. अभ्यस्त प्रकाराचा दुसरा प्रकार पाहू, अंशाभ्यस्त शब्द. आता बघा पूर्णाभ्यस्तमध्ये आपण बघितलं पूर्ण म्हणजे जसाचा तसा पूर्ण शब्द आलेला असतो. आता इथं बघा नावातच काय आहे, अंशाभ्यस्त. अंश म्हणजे थोडासा, थोडासा शब्द, आधीच्या शब्दातला थोडासा भाग हा पुढच्या शब्दामध्ये आलेला असतो, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, अंशाभ्यस्त शब्द. आता बघा जेव्हा पूर्ण शब्द हा जोड शब्दात जशाचा तसा पुन्हा न येता एखादे अक्षर बदलून येतो, तेव्हा त्या जोड शब्दाला अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतात. पूर्ण जसाचा तसा तो शब्द पुढच्या शब्दामध्ये येत नाही, त्याच्या काही अक्षरांमध्ये बदल झालेला असतो. या अक्षर बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ नसतो, कोणताही वेगळा अर्थ त्या शब्दांना नसतो पुढच्या, ते फक्त केवळ काही निरर्थक अक्षरे वापरून यमक साधलेला असतो. तर ते कसं काय, तर बघू आपण खालील उदाहरणाद्वारे ते बघू. उदाहरणार्थ बघा झाड बीड हा शब्द आहे, झाड बीड हा शब्द आहे, परंतु आता बघा हे झाड हा मूळ शब्द आहे, बीड हा झाड बीड हा अंशाभ्यस्त शब्द तयार झाला आहे, बीड हा दुसरा शब्द तयार होऊन आलेला आहे, परंतु ह्या बीडचा काही अर्थ आहे का वेगळा, तो स्वतंत्र आपण काही वापरू शकतो का, तर नाही. फक्त काही याला यमक जुळावा म्हणून आपण इथं काय केलेलं आहे, झाड बीड हा असा शब्द तयार केलेला आहे. तसंच दुसरं पण चोर बीर, बीर बीर हा शब्द काय आहे? बीर आपण वेगळा शब्द वापरू शकतो का बीर? नाही, फक्त इथं यमक जुळवण्यासाठी आपण हा शब्द बीर हा दुसऱ्यांदा लावलेला आहे, चोर बीर. तसंच आडवा तिडवा, उरला सुरला, बारीक सारीक, जाळ पोळ, थोडासा अंशतः बदल झालाय बघा. जाळ पोळ ळ हा सेमच राहिलाय, फक्त पहिलं जे अक्षर आहे याच्यामध्ये काय झालेलं आहे? बदल झालेला आहे. तसंच शेजारी पाजारी, इथं पण बघा जारी जारी हा शब्दामध्ये तसंच राहिलेला आहे, परंतु शे आणि पा, शेच्या ऐवजी पा आलेला आहे, अक्षर आलेला आहे, म्हणून अंशतः बदल होतो. थोडासा शब्दामध्ये दुसरा जो शब्द येतो त्याच्यामध्ये थोडासा बदल होतो पहिल्या शब्दापेक्षा, त्याला आपण काय म्हणतो? अंशाभ्यस्त शब्द म्हणतो. आणि जो दुसरा शब्द येतो त्याला कोणताही अर्थ वेगळा नसतो आणि तो शब्द आपण स्वतंत्र कुठेही वापरू शकत नाही. तर फक्त यमक जुळवण्यासाठी तो शब्द तयार केलेला असतो, त्याला आपण काय म्हणतो? अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतो. गप्पा टप्पा, तळमळ, लगबग, आरपार, किडूक मिडूक इत्यादी. तर केव्हा केव्हा काय होतं बघा, केव्हा केव्हा पहिला नामाच्या अर्थाचेच नाम जोडून द्विरुक्ती होते. म्हणजे बघा आता कागदपत्र, कागदपत्र याच्यात वेगळं काय? कागद म्हणजे पण आपण कागद म्हणतो, पत्र म्हणजे पत्र कशावर लिहितात तर कागदावरच म्हणतात. ह्या दोन्ही नामांचा एकच अर्थ होतो म्हणून त्याला आपण अंशाभ्यस्त शब्द म्हणतो. बघा दुसरं साज शृंगार, साज शृंगार म्हणजे काय? साज म्हणजे सजणे, शृंगार म्हणजे पण सजणे, परंतु हे एकाच अर्थाचे दोन नाम आहेत आणि हे इथे एकत्रित आलेले आहेत. तसंच रीत रिवाज, रीत आणि रिवाज ह्याचा दोघांचाही अर्थ एकच आहे. धन दौलत, धन म्हणजे पैसा, दौलत म्हणजे पण पैसा, ह्या दोन्हीचा अर्थ एकच आहे. अशा प्रकारचे सुद्धा काही शब्द येतात, त्यांना सुद्धा अंशाभ्यस्त शब्द असेच म्हणतात, त्यांची दुरुक्ती झालेली असते. तर मेवा मिठाई, डावपेच, दंगामस्ती, थट्टा मस्करी, कामकाज, मान मरातब, अंमलबजावणी इत्यादी हे जे शब्द आहेत ते काय आहेत? पहिल्या नामाच्या अर्थाचेच आहेत. ह्या दोन्ही पण शब्दांचा एकच अर्थ होतो, तर यांना सुद्धा काय म्हणतात? अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे, आता तिसरा प्रकार आहे अनुकरणवाचक शब्द. हा अभ्यस्त शब्दमधला तिसरा प्रकार आहे अनुकरणवाचक शब्द. आता बघा काही शब्दांमध्ये एखादा ध्वनिवाचक शब्द पुन्हा पुन्हा येतो. ध्वनिवाचक म्हणजे आवाज, जो आवाज होतो तसा शब्द पुन्हा पुन्हा येतो किंवा त्याची पुनरावृत्ती होते, तेव्हा अशा शब्दांना काय म्हणतात? अनुकरणवाचक किंवा नादानुकारी शब्द असे म्हणतात. ध्वनी जिथं आवाजाचा जो शब्द पुन्हा पुन्हा येतो तेव्हा त्यांना काय म्हणतात? अनुकरणवाचक शब्द म्हणतात. तर आता आपण ह्या उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. बघा फडफड, फडफड म्हणजे काय होतं? पक्ष्यांच्या पंखांची फडफड असते, त्याचा आवाज कसा येतो तर फडफड येतो. गडगडाट, आकाशात आभाळांचा ढगांचा गडगडाट होतो.
हे शब्द ओळखण्याची एक सोपी ट्रिक आहे मित्रांनो. कसं तर एखाद्या गोष्टीला आता कसा हा कशा या प्रश्नार्थक शब्दाने प्रश्न विचारायचा. उदाहरणार्थ पक्ष्यांची पंख कसे म्हणजे कसे होतात तर फडफडतात, किंवा आणि ढगांचा आवाज कसा येतो, तो गडगडत होतो, चुटचुट, गडगड, ती खळखळ. पाणी कसे वाहते तर खळखळ वाहते. घंटा कशी वाजते, घनघन वाजते. तर ज्या एखाद्या ह्याच्यातून आवाज जो निर्माण होतो, एखाद्या वस्तूतून, एखाद्या प्राण्याच्या ह्याच्यातून जो आवाज निर्माण होतो, तर तो जो शब्द आहे त्याला काय म्हणतो आपण? अनुकरणवाचक शब्द. आता खदगद, किरकिर, खदखदून, एखादी मुलगी कशी हसते, खदगद खदखदून हसते. तुरुतुरु, बडबड, गुटगुटीत, कडकडाट, लुटू लुटू, वटवट, खडखडाट. पाऊस कसा पडतो तर रिमझिम पडतो, गुणगुण. घड्यात काटे कसे वाजतात तर टिक टिक टिक, फुरफुर, कलकल इत्यादी. हा शब्द ओळखण्याची सोपी ट्रिक म्हणजे कसा या प्रश्नार्थक शब्दाने प्रश्न विचारतात, त्याचं जे उत्तर मिळतं ते आपण अनुकरणवाचक शब्द असं आहे असं म्हणू शकतो. आणि सोपी अजून एक ट्रिक म्हणजे ध्वनिवाचक असतात, ते आवाजदर्शक शब्द असतात, त्यांना आपण अनुकरणवाचक शब्द असे म्हणतो. मुलांनो, आज आपण अभ्यस्त शब्द आणि त्याचे तीन प्रकार पाहिले. जर तुम्हाला हे जर अभ्यस्त शब्द म्हणजे काय आणि त्याचे वेगवेगळी उदाहरणे जर समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.